आनंदी आयुष्य कसं जगायला पाहिजे माहिती आहे? एखाद्या निरागस प्रेमळ बाळासारखं, ज्याच्या मनात काहीच शंका कुशंका नाही, जे वाटेल तिकडे फिरतंय, हसतंय, खेळतंय, बागडतंय, किती निरागस असतं, काही मनात कचरा नसतो त्याच्या. इतकं स्वच्छंद आयुष्य जगायचं. वर्तमानात क्षण कितीही दुःखाचा असला तरी आजचा दिवस उद्या नाही. आज जी परिस्थिती आहे ती उद्या बदलणारच आहे हे लक्षात ठेवून दुःख असणारा क्षणही आनंदी जगायचा. आपण जेव्हा चालतो तेव्हा एक पाय पुढे आणि एक मागे, या पायांची परिस्थिती सारखी बदलणारी असते. आपल्या आयुष्याचंही तसंच काही असतं आणि आपली जी परिस्थिती आहे ती आज ना उद्या बदलणारी असते. कदाचित आज दुःख वाट्याला आलेलं आहे तर उद्या सुख वाट्याला येणारच आहे. आज जो राजा आहे तो उद्या रंक बनणार आहे आणि जो रंक आहे तो राजा बनणार आहे. सगळा वेळेचा खेळ आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीत स्वतःला आनंदी ठेवायचे तर कसे ठेवायचे? फक्त एवढेच लक्षात ठेवायचे की वेळ ही सतत बदलणारी आहे. आज जी वेळ आहे ती उद्या राहणार नाही. सतत स्वतःला सांगा आणि सांगत राहा की मी खूप खुश आहे, देवाने मला हे जीवन दिलंय, त्या प्रत्येक क्षणाचा मी अतोनात आनंद घेत आहे. हे ईश्वरा, तुझे आभार की मला एवढे चांगले जीवन the less आणि एवढे चांगले क्षण अनुभवायला the less. वर्तमान काळात जगायला शिका, वर्तमान क्षण आनंदी राहायला शिका, निरागस बालकाप्रमाणे हसायला शिका. हसायला काही पैसे पडत नाहीत. एक मिनटं फक्त हसून पहा, काय त्या हसण्यातला आनंद आहे तो अनुभवायला शिका. कुंभार जसे मडके घडवतो तसे तुम्ही आपले जीवन घडवायला शिका.
स्वतः प्रसन्न राहा, आनंदी राहा आणि इतरांनाही आनंद वाटीत राहा. खुश राहण्याचा एक मूलमंत्र आहे की वेळ एक ना एक दिवस प्रत्येकाचीच येते आणि तुमचीही वेळ हमखास बदलेल, हा विश्वास मनात ठेवा. उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नाही. उद्या आपण असू किंवा नसू हेही माहीत नाही. आज या क्षणाला आपण आहोत, पुढच्या एक मिनिटात आपण असणार किंवा नसणार हे आपल्यालाही माहीत नाही. मग आत्ता या क्षणी जो क्षण आहे तो आनंदी जगा, कारण तो पुन्हा अनुभवायला मिळेल की नाही.